आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मुंबईच्या वांद्रे परिसरातील इमारतीवरून उडी घेत Anil Arora यांनी आपलं जीवन संपवलंय. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्टच आहे आणि पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू आहे. अभिनेता अर्जुन कपूर मलायकाच्या निवासस्थानी दाखल झालेला आहे. अत्यंत मोठी बातमी, अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. प्रतिनिधी सचिन गाड आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. सचिन, आपण पाहतोय अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केली, पोलीस तपासातून नेमकी काय माहिती उघड झाली आहे?
Malaika Arora यांच्या वडिलांनी वांद्रे येथील इमारतीवरून उडी मारल्याची माहिती मिळते, ज्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. सध्या वांद्रे पोलीस हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सेलिब्रिटी देखील Malaika Arora यांच्या भेटीला दाखल येण्यास सुरुवात झालेली आहे. वांद्रे पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आत्महत्येचं नेमकं कारण काय होतं याचा सध्या छडा पोलिसांकडून लावला जातोय.
निश्चित अतिशय धक्कादायक अशी ही बातमी म्हणावी लागेल. सचिन, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.